राष्ट्रवादी काँग्रेसचे जे अजित पवार आहेत यांच्यावर मोदी सरकारने आणि त्यावेळेस असे आरोप केले की यांनी सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला. त्यानंतर त्यांचे जे मंत्री आहेत, आज जे सत्तेमध्ये आहेत, तर त्यांच्यावर देखील विविध प्रकारचे आरोप या भाजपने केलेले आहेत. आणि मग हे सर्व आरोप केलेले असताना देखील या अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटाला भाजपने सत्तेत का घेतले हा प्रश्न सर्वसामान्य माणसांना किंवा राजकीय लोकांना पडणं सहस्वाभाविक स्वाभाविकच आहे. आणि अजित पवार हे आपली वृत्ती काय सोडत नाहीत, ते त्या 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 पद्धतीने आपापले वागणं बोलणं त्यांचं त्या पद्धतीने चाललेलं आहे. परंतु आता येथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजित पवार हे सत्तेसाठी अतिशय म्हणजे अनुकूल अशा पद्धतीची व्यक्ती आहे. म्हणजे त्यांनी असं केलं की मध्यंतरी फडणवीस सरकारने शरद पवार असताना देखील त्यांनी एक रात्रीचा पहाटेचा शपथविधी करणारे फडणवीस आणि अजित पवार उपमुख्यमंत्री हे प्रकरण सर्वांना माहीतच आहे. त्यावरून ते सत्तेसाठी अतिशय म्हणजे तळमळत होते असं म्हणायचं किंवा सत्तेसाठी त्यांना एक फार आवश्यकता अशी वाटत होती. म्हणून आपला शरद पवार पासून ते गेले आणि मग ते पुढं काय त्याचं नाटक झालं ते माहीतच आहे. परंतु आणि त्याच वेळेस एक मोदी यांनी, आपले पंतप्रधान आहेत, त्यांनी या अजित पवार यांच्यावर सत्तर हजार कोटीचा घोटाळा आणि इतर त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस ही भ्रष्ट काँग्रेस आहे वगैरे अशा पद्धतीचे बरेच आरोप करण्यात आलेले होते. मग हे आरोप करण्यात असूनही या अजित पवार गटाला, आता शरद पवार आणि अजित पवार हे वेगवेगळे गट झाले राष्ट्रवादी काँग्रेसचे, तर अजित पवार गटाला का त्यांनी सत्तेत घेतलं याचं कारण महत्त्वाचं आणि ते आपण एक लक्षात घेतलं पाहिजे. आता एक लक्षात घ्या, हे शिंदे जे आहेत तर हे शिंदे वारंवार दिल्लीला जातात, त्यानंतर अमित शहा यांची भेटी घेतात. म्हणजे याची कारणं काय आहेत हे तुम्हाला समजणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण अजित पवार हे जसे ठाम आहे असलेले मंत्री आहेत, म्हणजे सत्तेसाठी ते कोणत्या परिस्थितीमध्ये राहू शकतात. पण हे जे शिंदे सरकार आहेत तर हे शिंदे यांची जी पार्श्वभूमी जर बघितली तर त्यांच्यावर विश्वास ठेवणं हे भाजपला थोडंसं कठीण जातं. कारण एक मागच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या आपले जे उद्धव ठाकरे आहे यांच्यावर भाजपने विश्वास ठेवला आणि आता सरकार बनवायचं, परंतु ऐनवेळेस एक मोठा दगा या उद्धव ठाकरे यांनी गेला आणि उद्धव ठाकरे यांनी भाजपाला दिला आणि त्यांनी काँग्रेस, शरद पवार गट यांच्यामार्फत सरकार स्थापन केलं. इथपर्यंत बरोबर आहे. म्हणून आता हे शिवसेनेचे हा जे भाग आहेत यांच्यामध्ये देखील अद्यापपर्यंत त्यांना भाजपला असा विश्वास वाटत नाही की हे कायम आपल्याबरोबर ठाम राहतील म्हणून. कारण ज्या अर्थी उद्धव ठाकरे यांनी ह्या भाजपचा विश्वासघात केला आणि दुसऱ्याबरोबर जाऊन कोरोनाच्या काळात सत्ता स्थापन केली, तशाच प्रकार हा शिवसेनेवर त्यांचा अशाच प्रकारे एक म्हणजे त्यांची नजर किंवा दृष्टिकोन त्यांच्या पद्धतीने आहे की शिवसेना ही काही ठामपणे राहणार नाही आहे. आणि मग हे शिंदे जे आहेत हे कदाचित मुख्यमंत्री पदासाठी एखादा दुसरा जर गट आला किंवा कोणी काही जर आलं तर ती संधी सोडणार नाही अशी शक्यता त्यांना वाटते. आणि म्हणून एक शिंदे यांचे जे मंत्री आहेत किंवा त्यांची त्यांनी त्यांच्या काळामध्ये म्हणजे मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये केलेले व्यवहार किंवा काही दिलेले एकंदरीत टेंडर, ते मध्यंतरी एक तीन हजार कोटीचा नफा करून आक दहा हजाराचा टेंडर चौदा हजाराला दिलं, तो एक प्रकार होता. तर अशा अनेक प्रकारचे जे निर्णय शिंदे यांनी घेतलेले होते मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये, ते सर्व निर्णय आणि त्यांची चौकशी ही भाजपचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री हे पुनर् करण्यासाठी तत्पर झाले आहेत. म्हणजे त्यांनी त्यांना स्टे लावला आणि त्याची चौकशी सुरू केली. आणि मग ह्या चौकशीमधून या शिंदे यांचे काही जे कारनामे ते जर उघड झाले, यामधून चौकशीमधून जर काही आलं किंवा उघड झालेलं असलं तर त्या संदर्भामध्ये काही माहिती घेण्यासाठी किंवा त्यावर पडदा टाकण्यासाठी म्हणा हे शिंदे वारंवार वारंवार दिल्लीला जातात. अमित शहा, पी एम मोदी यांना भेटत असतात, म्हणजे बायका मुलांसह, म्हणजे त्यांचं अशा अशा प्रकारचं ते चाललेलं आहे. त्यावरून एक लक्षात घेतं की त्यांनी घेतलेले काही निर्णय कदाचित चुकीचे असू शकतात. पण मग जर समजा या शिंदे यांच्यावर कारवाईची वेळ आली आणि शिंदे गट हा कधी फुटून जर बाजूला जर गेला कदाचित हे मंत्री, तर भाजपला मग सत्ता टिकवणं अवघड होणार होतं. आणि मग सत्ता टिकवणं अवघड झाल्यानंतर एक दुसऱ्या पक्षाचं सरकार आहे तिथे येऊ शकतं असं त्यांना वाटलं, म्हणून त्यांनी प्लस अजित पवार गटाला अजित पवार गटाला निवडणुकीपूर्वी आपल्यात सामील करून घेतलं. काही असो किंवा सत्ता सत्तेमध्ये तुमचं तुम्ही राहा आणि आम्हाला पाठिंबा द्या सत्ते सत्तेमध्ये राहून. परंतु त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आली की हे अजित पवार जे आहेत यांनी आम्हाला उपमुख्यमंत्रीपद द्या. आता उपमुख्यमंत्रीपद ही काय घटनेमध्ये तरतूद नाही आहे, ती मंत्री असतात, परंतु दोन नंबरचे मंत्री असं म्हणता येईल. आणि त्यानंतर त्यांच्याकडं अर्थ खातं हे सुद्धा देण्यात आलं. म्हणजे अर्थ खातं जरी देण्यात आलेलं असलं तरीही आता एक त्यामध्ये एक महत्त्वाची मेख आहे की जे अजित पवारने जे काही निर्णय घेतलेले असतील ते निर्णय त्या फायली मुख्यमंत्र्याकडे जाणार आणि मुख्यमंत्र्यांनी फायनल केल्यानंतरच पुढील काही गोष्टी होतील, त्याची कार्यवाही होणार असेल तर ती तशी होऊ शकते. तेव्हा अर्थमंत्रीपद हे काही पूर्णपणे एक अशा प्रकारचं नाही की आपण काही निर्णय घेऊ शकतो. तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या फायलीसुद्धा या सर्व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवले जातात आणि त्यानुसार ही भाजप आपापल्या पद्धतीने निर्णय घेत असतं. आणि भाजप हे सत्तेसाठी काही करू शकतं असा एक प्रकार निर्माण झालेला आहे. कारण एकनाथ शिंदे यांना फोडून म्हणजे त्यांनी रात्रीचे बुरखे घालून जो प्रकार केला आणि सत्ता आणली आणि शिंदे यांना मुख्यमंत्री करून स्वतः सत्तेत गेले. तर हे थोडं राजकारण जर आपण म्हटलं तर चांगलं राजकारण आहे की घाणेरडं राजकारण आहे हे समजणं मुश्किल जरी असलं तरी सत्तेसाठी हे कुणीही हे तिन्ही पक्ष म्हटला, मग शिंदे गट असोत, एकनाथ शिंदे पक्ष असो किंवा अजित पवार पक्ष असो किंवा भाजप असो, हे तिन्ही सत्तेसाठी काही करण्यासाठी तयार आहेत. आणि यामधूनच त्यांचा एक अहंकार फार मोठा बळावलेला आहे आणि या अहंकाराच्या माध्यमातून हे लोक एक सर्वसामान्य लोकांचं हित पाहण्यापेक्षा काही ना काही वेगवेगळ्या प पद्धतीने काही ना काही अशी अडचणीत येत असतात. आता ह्या अजित पवार यांचा एक व्हिडिओ मोठा एक त्या उत्खन उत्खनन प्रकरणीचा जाहीर झाला, त्यावेळेस हे दमबाजी करताना दिसलेले आहेत. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं तर ज्यांची जी वृत्ती आहे की ज्यांच्यावर जे काही आरोप आहेत त्या आरोपाला पुष्टी देण्यासाठी हे प परत त्यांचं वर्तणूक करत करत असतात. तर हे जे सत्तेचं हे रामायण आहे हे आता असंच चालणार आहे आणि या रामायणामधून शेवटी काय होणार हे काय अद्यापपर्यंत समजलेलं नाही आहे. कदाचित हे सरकार पाच वर्षे टिकेल की नाही याची शक्यता अद्यापपर्यंत नाही. परंतु एक महत्त्वाची गोष्ट की जे विरोधी पक्ष आहेत म्हणजे अजित पवार अजित पवार एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्या विरोधी जे पक्ष आहेत, शरद पवार गट, त्यानंतर काँग्रेस आणि एक उद्धव ठाकरे शिवसेना, तर यांना काही चांगले दिवस सध्या आहेत असं काही वाटत नाही. आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि जिल्हा परिषद, महानगरपालिका या निवडणुकीमध्ये देखील यांचं नेमकं काय प्रकार होतो ते पाह पाहायला आता लवकर लागेल. कारण दरम्यानच्या काळामध्ये गणपती, मनोज जरांगेचं उपोषण आणि पावसाळा ह्या बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळं पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे आणि नेमकं यामध्ये पुढं काय होणार हे आपण नंतर बघणारच आहोत. तर त्याचे कारण आता तुम्हाला ते समजलेच असतेच. आमचं A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि त्यानंतर एक कॉमेंट करा. महत्त्वाचं म्हणजे कॉमेंट करा, तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघता आणि तुमचं मत काय, आणि त्यानंतर या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.